कल्याण-डोंबिवलीकरांची त्रासातून सुटका आहे. काटई पलावा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. जेएनपीटी ते वैतरणा फ्रंट कॉरिडॉर कामासाठी ब्लॉक असेल, त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. कल्याण-डोंबिवलीकरांची त्रासातून अखेर सुटका झालेली आहे. काटई पलावा या पुलावरची वाहतूक सध्या सुरू करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. जेएनपीटी ते वैतरणा फ्रंट कॉरिडॉर या कामासाठी ब्लॉक घेण्यात आल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर कल्याण-डोंबिवलीकरांची अखेर त्रासातून सुटका झाली आहे. काटई पलावा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. त्यामुळे जेएनपीटी ते वैतरणा फ्रंट कॉरिडॉर कामासाठी ब्लॉक घेण्यात आला होता आणि या ठिकाणी ब्लॉक असल्यामुळे आता दुसऱ्या मार्गाने ही वाहतूक सुरू करण्यात आली आहे. कल्याण-डोंबिवलीकरांची यामुळे त्रासातून मोठी सुटका झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. काटई पलावा ब्रिज हा वाहतुकीसाठी सध्या खुला करण्यात आलाय. त्यामुळे वाहतुकीच्या समस्येसमोर आता कल्याण डोंबिवलीकरांनी हात जोडले होते, मात्र आता कल्याण डोंबिवलीकरांची या त्रासातून सुटका झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांच्याकडून. किशोर, काटई पलावा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जो 5 दिवसाचा ब्लॉक घेतला होता मेगा ब्लॉक, त्या अंतर्गत रेल्वेच्या अंतर्गत आणि जेएनपीटीच्या अंतर्गत जेएनपीटी ते वैतरणा असा हा जो ब्लॉक होता, याच्यामध्ये एक कॉन्क्रीट जो बोगदा जो आहे तो तयार करण्यात आला होता आणि या मार्गातून आता जी माल वाहतूक जी आहे ती दिल्लीकडे जाते, जेएनपीटी ते दिल्ली. या दरम्यान हा जो एक ब्लॉक होता आणि त्याचं 5 दिवस काम चाललं होतं. शिळफाट्याच्या अंतर्गत कल्याण डोंबिवलीकरांना नाहक ज्याचा त्रास झाला होता, परंतु ट्रॅफिक जी समस्या होती ती योग्य प्रकारे वळवण्यात आली होती, परंतु या त्रासाला जास्तीत जास्त लोकांनी सामोरे गेलेले आहेत. आणि काल या जो वेळ दिलेल्या वेळेत टाटा कन्सल्टन्सी असेल किंवा रेल्वे असेल, रेल्वे प्रशासन असेल, यांच्या अंतर्गत याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि जो काटाईचा जो जुना पूल आहे तो पूर्ण आता पूर्ववत करण्यात आलेला आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता कल्याण डोंबिवलीकरांची त्रासातून सुटका झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.